नेते आरोप-प्रत्यारोपात मश्गूल, विकासाचे मुद्दे सभांमधून गूल्ल. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. या निवडणुकीत विजयश्री खेचून आणण्यासाठी उमेदवारांकडून जीवाचं रान केले जात आहे. मतदारांच्या गाठीभेटी, बैठका, पदयात्रा काढल्या जात आहेत. राज्य आणि केंद्रातील बड्या नेत्यांच्या तोफाही इथे धडाडत आहेत. या सभांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून आश्वासनांचा महापूरही येत आहे. परंतु ज्या त्या मतदारसंघातील पायाभूत प्रश्नांवर कोणी चकार शब्द काढत नाही. जिल्ह्यातील आठही मतदारसंघात दर्जेदार रस्ते, पाणी, वीज तसंच शैक्षणिक सुविधांचा अभाव जाणवतो. मोठे उद्योग आणि कंपन्या इथं स्थिरस्थावर होत नसल्यानं तरुणांच्या हाताला रोजगार नाही. नोकरीसाठी त्यांना अन्यत्र स्थलांतर करावं लागतं. दुष्काळी भागात शेती आहे तर पाणी नाही. कोयना, कांदाटी खोऱ्यातील अनेक गावं आजही पारतंत्र्यासारखे जीवन जगत आहेत. अशा कित्येक समस्यांना अजूनही पूर्णविराम मिळालेला नाही. मात्र निवडणुकांमधून असे विषय खड्यासारखे बाजूला फेकले जात असून केवळ आरोप प्रत्यारोप आणि आश्वासनांचाच पाऊस पाडला जात आहे असं चित्र दिसतंय.